वर्षी आपण हरभरा बारा इंचावर किंवा अठरा इंचावर पेरणी करत असतो, परंतु यावेळेस आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे. यावेळेस आपण हरभरा हा चोवीस इंचावर म्हणजेच दोन फुटावर याची पेरणी केलेली आहे. कमी अंतरामध्ये काय होते की हरभऱ्याची दाटी होऊन जाते, त्यानंतर मग फुलकळी वगैरे सेटिंग वगैरे व्यवस्थित होत नाही आणि जास्त दाटी झाल्यामुळे तिथे तुम्हाला अळीचा प्रादुर्भावसुद्धा जास्त बघायला मिळतो. त्यामुळे दोन फुटावर लागवड केल्यामुळे काय होते की हवा खेळती राहते, दाटी होत नाहीत आणि अधिक फुटवा तसेच अधिक फुलधारणासुद्धा या लागवड पद्धतीमध्ये होत असते आणि अधिक अधिक उत्पादन आपल्याला मिळत असते. यामध्ये आपल्याला जास्त दाटी न झाल्यामुळे घाटे अळीचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला कमी बघायला मिळतो. याचा फायदा असा होतो की आपल्या उत्पादनामध्ये घट ही कमी होत असते आणि उत्पादनामध्ये वाढ जास्तीत जास्त होण्यास मदत होत असते. तर हा प्रयोग मी यावर्षी केलेला आहे आणि दरवर्षीच्या अनुभवाप्रमाणे यावर्षी मला असं वाटतं आहे की एकरी जवळपास बारा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद.